नमस्कार मंडळी, माझं नाव कल्पेश मानगुन, तुमचा पुन्हा एकदा के एम व्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज तुम्हाला वाटलं असेल सतरा वितरा घालून आहे मी, कारण आज आमच्या क्लासमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे. दि- दि- दिसतंय ना शुभ दीपावली, हां, म्हणून आज अ, दिवाळी सेलिब्रेशन आहे. तर आजचा ब्लॉग लास्ट टू एंड बघा कसं आमचं सेलिब्रेशन होतं. आणि इथे सर्व मंदिर वगैरे आता हे पी सी वगैरे हटवायचे आणि आणि पूजा करायची आहे. आणि हा एक आमचा विवेक दादा. विवेक दादा काय बोलतोस, किती वाजता आलास तू?
आठ वाजता
आठ वाजता आला. हा आठ वाजता आलो आणि मी आता आलो, म्हणजेच की पावणे झाला, पावणे झाला आलो. आणि आकाश येतोय, आनंद येतोय, म्हणजे आमचे सर. आणि बंडू आता बाहेर गेलाय अं, कामाचं, म्हणजे काय फुलं बिलं आणायची असेल तर त्यासाठी गेलाय. आणि क्लासमध्ये या तुम्ही, ॲडमिशन घ्या, एकदम बेस्ट क्लास आहे. आणि तुला काय बोलायचं, तुला काय बोलायचं आहे क्लासबद्दल?
एक नंबर क्लास आहे, सर्वांनी जॉईन करा.
एक नंबर ना. <laughs> लाजतोय काय, लाजतोय, पण लाजायचं नसतं असं ब्लॉगमध्ये, कारण कंटेंट जो कंटेंट बनवायचा असतो म्हणून आज कंटेंट बनवतोय. आज दिवाळी सेलिब्रेशन आहे आणि इथं आम्ही काल कंदील वगैरे लावले. मी होतो, आकाश होता आणि सिद्धूच दादा. सिद्धूच दादा म्हणजे सिद्धू दादा काय बोलायचीच गरज नाही, कारण तो दादा एक चोवीस वर्षाचा आहे, पण तो चोवीस वर्ष नाही, चार वर्षाचा उंदरासारखा वागतो. तसं काय नाही बोलायचं, पण दादा आहे तो शेवटी, एन एस पी बोलतात त्याला. फुलं वगैरे घेतलेले आहेत आणि इथे डाळ वगैरे नारळ जे साहित्य लागणार आहे तुम्हाला दाखवतो आम्ही पूजा कशी करतो. आणि इथे आमचे सर आहेत <laughs> आणि सगळे साहित्य घेतलेले आहे देवा वगैरेचे. आणि तुम्हाला दाखवतो पूजा, लास्ट एंड ब्लॉग्स नक्की बघा. कायच आमचा आकाश दादा आलेला आहे आणि याच
हा गुड सर्वांना पुरेल काय किती आणू?
पुरेल सगळ्यांना.
पुढे
आणि ते सर्वजण आहेत, ते हा पण मेकअप करतोय, हा पण मेकअप करताय.
ट्रेडिशनल आहे होय, ट्रेडिशनल आहे का?
काय हा काय आता आम्ही हार वगैरे लावतोय आणि इथे हे बघा हार वगैरे लावतोय.
ट्रेडिशनल आहे.
हा आपला आहे
झाला, ओके डन.
डन.
इकडे पण आहे ना खिला?
हा इथे पण लावायचं आहे.
खिला कुठे आहे?
बाकी सर्व इकडे तोरण वगैरे लावलेलं आहे.
अरे दरवाजा उघडल्यानंतर ते होणार नाही.
नाही बा इथं लावायचं इथं.
चला व्यवस्थित मध्ये आला पाहिजे एकदम प्रॉपर.
हा इथे पोरी रांगोळी काढतायत.
थांब जरा, तू साईडला हो.
काय साईडला हो, पोरी रांगोळी काढतायत, दाखवाय नको नाही तर काय.
चेमटो झाला.
आणि एक पोरगी आलेली <laughs> कुर्ली.
हे बंडूचे व्हिडिओ करून बंडू सपोर्ट करतोय.
चीज चीज बोल.
हम्म? हम्म. हा काय कामाचा आहे, हा बसलाय भाई, बॉस आहे. बारका पोरगा युट्यूब बघतोय. कसं वाटतं तुला युट्यूब बघून?
चांगला.
दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
चांगलं वाटतंय? दोन शब्द बोल काहीतरी. तुझं नाव काय?
इथे भरपूर मस्त वाटतात.
तर काय आता आम्ही आज चाललोय नाश्ता आणायला. अं, बघूया आता नाश्ता काय काय घेऊ- घेऊया. आणि इथे बघा ट्रॅफिक ट्रॅफिक, आज सण आहे ना म्हणून ट्रॅफिकच ट्रॅफिक, ट्रॅफिकच ट्रॅफिक. काय आता आम्ही समोसे, जिलेबी आणि फाफडा घेतलेला आहे. बघा इथे समोसे आहेत आणि इथे जिलेबी आणि आजच्या पिशवीत फाफडा आहेत. आणि सोबत विवेक दा आहे, आकाश दा, अरुण सर आणि मनीष दादा आहे.
लय भूक लागली.
छोटू, ए छोटू,
दे याचे पापडे दे.
छोटू, तीन चटणी प्लेट,
हा नाही जरा. कल्पे भेटला काय तुला?
तीन चटणी प्लेट.
हा आलो.
कोणाची आजी असेल तर घेऊन जा, पानं चांगली आहे.
हे बघ, खाऊन टाकू डेट बंडू.
मी नाही, त्यांनाच घालणार.
मारी खोटा बोलतो.
डेट कसे खाता तुम्ही?
यो यो
आज इथे नाश्ता वाटप चाललाय. रस्ते चीफ इथे आहेत ते बघा, हा एक चीफ आहे, हा एक आहे. आणि इकडे बघा ए.
पुरतील ना या हिशोबाने आणले रे, दोन दोन हिशोबाने आणले ना आपण.
आणि ती सगळी पब्लिक.
हा अजून पुढे.
ते सर बसलेत, हा बंडू आणि सगळे रोज बसलेत.
जेवायला बसले सगळे.
दुर्गे दुर्गा संसारी अनाथांगे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव
तारक संजीवनी जय देव जय देव त्रिभुवनी माता तुझ्या
तुझ्या नाही चारी शंभरे परंतु ना गोले काही करता पडलो. सुरवदनी.